मित्रांनो, देवांची अंघोळ घातलेल्या पाण्याचे काय करावे? आपण सर्वच लोक, सर्वच जण सकाळी रोज देवांची अंघोळ घालतो, देवघर साफ करतो आणि देवांची पुन्हा रचना करतो आणि पूजन करतो. परंतु आपल्याकडून न कळत, न माहीत आहे म्हणून एक चूक होते आणि ही चूक खूप गंभीर आणि खूप मोठी आहे. ही चूक आपल्याकडून नाही झाली पाहिजे असं शास्त्र म्हणतं. मित्रांनो, देवांची अंघोळ घातलेल्या पाण्याचं आपण काय करावं हे आपल्याला माहीत नसतं आणि त्यामुळे आपल्याकडून चूक होते आणि त्यामुळे आपल्याला आपल्या पूजेचा लाभ मिळत नाही. जर तुम्ही सुद्धा ही एक चूक करत असाल तर आजपासूनच लक्षात ठेवा आणि रोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर, देवांची अंघोळ झाल्यानंतर ही एक चूक कधीच करू नका. मित्रांनो, आपण रोज सकाळी देवांची अंघोळ घालतो आणि एका पात्रामध्ये, एका भांड्यामध्ये ते पाणी गोळा करतो. त्यानंतर भरपूर लोक हे पाणी तुळशीमध्ये टाकतात, भरपूर लोक हे पाणी अंगणात फेकतात किंवा कुठेतरी टाकून देतात किंवा कोणीतरी भरपूर लोक तर बेसिंगमध्ये पाणी टाकतात, सिंकमध्ये हे पाणी टाकतात, भरपूर लोक तर कुठेतरी बाहेर सडा मारतो तसं ते पाणी टाकतात आणि ही सगळ्यात मोठी चूक आहे. मुळात हे पाणी बेसिंगमध्ये, सिंकमध्ये किंवा बाहेर सडा टाकतो तसं किंवा कुठेही टाकायचं नसतं आणि खास करून तुळशीमध्ये तर अजिबात टाकायचं नसतं, कारण हिंदू धर्मामध्ये तुळशीला सगळ्यात पवित्र स्थान हे विष्णू भगवानांनी दिलेलं आहे आणि तुळशीमध्ये देवांचं स्नान केलेलं पाणी तर अजिबात टाकायचं नाही. मग हे पाणी टाकायचं कुठे? तर हे पाणी आपण कोणत्याही झाडालाच टाकायचं, जमिनीवर नाही, झाडाला. मग ते कोणतंही झाड असू द्या, तुमच्या घरात कोणतंही रोप, तुळशी सोडून कुठलंही रोप असेल त्याला तुम्ही हे पाणी टाकायचं आहे. परंतु तुळशीमध्ये, बाहेर अंगणात, सिंक, बेसिंगमध्ये कुठेच ते पाणी टाकायचं नाही आणि खास करून तुळशीमध्ये पाणी टाकणं ही सगळ्यात मोठी चूक आणि सगळ्यात मोठं पाप मानलं जातं. हे पाणी तुम्ही झाडांना घालावं, कोणत्याही झाडांना घालावं, याने देवाची कृपा होते आणि देवसुद्धा प्रसन्न होतात. परंतु तुळशीमध्ये हे पाणी चुकूनसुद्धा टाकायचे नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.